बाई आज साऱ्या सकाळचं एक गिराईक नाही, काहीच नाही बाई. गावात बी बायांना साऱ्या माहिती झालं हिनं चालू केलाय धंदा म्हणून. त्याच्यामुळे प्रत्येक बाईना प्रत्येक नवरा पका असा पॅकच बांधून ठेवलाय पाय कुठे घालून बाई. या असं जर बायांनी बापेच इकडे येऊन नाही दिले हं, तर आपला धंदा चालायचा कसा काय बाई? काही डोकं चाला ना, काही खरं नाही बाई. काय डोकं चालवावं आणि काय नाही. आलं बाई गिराईक.
बसू का?
बसा ना शिरपत.
काय म्हणतात धंदा पाणी मग?
बरं आहे बाई, पण आता सकाळपासून काल दुपारपासून गिराईकच नाही हो.
नाही का? पण रेट लय वाढवतो ते.
मग रेट लय वाढून ठेवले तर मग अजून 4 वर्षांना मला कोणी विचारणार?
हं?
आता 4च वर्ष अजून बाकी आहे मायाक.
काय कवर झालं
एकदा 50 गाठल्यावर कोणी विचारित आहे?
त्याला काय होतं?
मग कोणी हागायला येणार नाही अंगणात. त्याच्यापेक्षा आजच कमाईचा टाइम आहे, आजच कमवून घ्यावा.
पण तू एकटीच आहे ना इकडं, दुसरं कोण आहे?
काला दुसरं कोणाला आणीत बसू?
हं?
गावकरी आधीच पहिली माही थू थू झाली, गजरा धंद्यावाली, गजरा धंद्यावाली.
मी काय मी काय म्हणतो, नवीन दोन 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 तीन घेऊन ये ना पीस.
हं? नाही हो बाई, एवढ्या पुढचं पाय नाही उचलायचं मला.
का बरं?
नको बाई.
तू एकटीच धंदा करा.
हा.
मी आता तेव्हा काय रेट आहे?
आता मायवाला रेट आहे गंज 1500 रुपये.
1500. मा का 700 रुपये होते.
मग काय करू?
हं?
म्हणजे तुम्ही डायरेक्ट रेट तोडायला आले का इड? एक तर पहिलेच गिराईक आहे बाई मला ना, हे नका करून जाऊ, नाट नका लावून जाऊ, नाही तर तो विषयच बंद करा.
रेट नाही. मी काय म्हणतो ऐक ना, उद्या देईन.
नाही नाही.
उद्या देईन.
अहं.
का बरं? अरे आपण गावाला मी का चालू गाव सोडून.
नाही बाई, तिची भाडण 6 महिने दोड, तुम्हाला काय कळतं का?
काय?
तिची भाडण 6 महिने दोड.
नाही नाही, तिचं रेट होणार ना.
हा. नको नको, आज रोकन उद्या उधार, हे नाही चालणार का?
बरं नक्कीच घेणार
या उधारी पायी तर तुम्हाला सांगते किती लोकांची परपंच बुडाली.
नक्कीच घेणार.
मी 1500च ना फिक्स रेट आहे मायवाला.
काय कमी? काय कमी?
मायवाला असं नाही ठरेल राहत का बा मला गिराईक पाहिजेच, मग मी लगेच वर खाली करून ते नाही जमत मला.
बरं घे 1000 घे चल.
तुम्ही भावन बघतच करू नका.
नाही मला काय हवंच नाही, पण मी म्हटलं गेली महिना महिनाभर गेली बाहेर ना.
मग जाऊ द्या ना, हाऊस नसेल तर. अहो मग हाताना 2 पंप मारायचे झाले मिटलं.
नाही ते मला सवय नाही ती.
त्याच्या उद्या पावा मग.
नाही मला सवय नाही तिची.
नाही मग जाऊ द्या ना, हिची बी काल एवढी सवय लावून घ्यायची.
नाही ना. बरं मी काय म्हणतो, 15 दिलो कसं तरी धरण.
ते नका तुम्ही टेन्शन घेऊ, सगळं इंग्लिश इंग्लिश एकदम इथून चालू होईन
कसं कसं? हं.
पार याच्यापर्यंत.
ओपन कसं?
हा मग एकदम ओपन,
हं? एकदम ओपन होणार ना? नाही तर मग काही नाही.
ओपनच एकदम.
मला वेळ लागतो बघा बरं.
तुमच्या जीवाला जर वाटलं बा पार अंडरपॅन्ट सुद्धा काढायची ती सुद्धा ठेवू नका, लागू दे ना वेळ.
मी काय म्हणतो, मला वेळ लागतो वेळ. नाही तर दुसरं गिऱ्हाईक आलं तू म्हणजे आट्या पाट्या मी मी दाखवून दिलं ना.
नाही नाही, ते काम नाही मी करीत. इकडं काय लाईन लागते काय?
हा तेच तर.
आपला चोरी लपीचा धंदा.
काय गेलं तरी मला 15 मिनिटं लागत आहे.
20 मिनिटं लागू दे, मी तुम्हाला पाऊण तास लिहून देते, पण कार्यक्रम एकदाच हं. भले तुम्हाला पाऊण तास लागू दे.
हा हा का?
हा, तुम्ही जसं म्हणशाल तसं पार
त्याच्या बोल का?
त्याच्यापासून पार.
बरं मी काय म्हणतो, तू सगळे तयार झाली आहे खरे.
हम्म. हम्म.
मा का पैसे कमी ना का, थोडं काय कमी जास्त कर ना.
मग एवढं पार ओपन वशीन का आणि असं करशील का आणि तसं करशील का, मग काला विचारावं आई घालायला.
बरं मी काय म्हणतो, ओपन नको, फक्त कमरा पण खालीच करतो.
हं. हात लावायचे सुद्धा 200. हां बोला.
कमरा पण खालीच करतो, वर हात सुद्धा लावणार नाही.
आणि तुमचं जर एकदा जर समजा कार्यक्रम चालू झाला आणि तुम्हाला जर दम नाही निघाला, बाबूराव जर एकदा जर उठला तर मग तुम्ही पार मायवाले ब्लाऊज आणि ते फाडून ठुशाल.
हां उठा ना, उठा ना. नाही का तू म्हणले का हात खाली कर, मी लगेच हात खाली कर.
पण जाऊनच देणार नाही ना तिडं हात, विषयच नाही.
हा मग मी काय म्हणतो, 700 घेईन तेवढं फक्त कमरा खालीच, वर नको हात लावून.
कपडे बिपडे नाही काढणार बाई मी, तुमचे काढा.
हा नको काढू कपडे नको. हा माय काढीन, माय काढ.
हा तुमचे काढा.
कमरा वर हातच लावून जाऊन देणार नाही, हात नाही का काही मा अंगणे जाऊन देणार नाही.
हा मग चालेल बाई.
हा
हा वर इकडं कुठंच नाही, इथून वर कुठं हातच नाही लावायचा मला.
नाही नाही, वर वर सोर्सच नाही करायचं, कमरावरून खालीच फक्त.
हा ना चालेल.
चाल मग.
पाकिट बिकीट आणलंय का?
हा पाकिट तुझ्या का नाही का?
नाही माय का आहे, पण तुम्हाला विचारलं मी.
नाही पाकिट बघ देऊन टाके.
मग काहींना ते वासाच्या आवडा ना एक वेगळे, म्हणून म्हणलं.
नाही नाही, तुझ्या का तू वापर ना, तुला ते पाकिट पैसे एक्स्ट्रा देऊन टाके, 10 रुपयाला नाही.
हा ना. हा हा चला.
चल मी कपडे काढले चालते ना.
हा तुम्ही काढा ना.
हे लावलं ना त्याला लावलं.
लावलं या.
आज मा म्हणणं होतो झालं.
हा ना, लय दिवसाच म्हणत होता का? हे काय?
कामाच्या पास काम झालं मग देतो ना बाकीचं.
ये बाय बाबा, मला ना या अशी नाट लावलेलं आहे ना, मला आवडत नाही.
आणि तुला पैसे दिले बस का?
बोलणं काय झालं?
मग तुला देतोय ना 700 देतोय ना.
हा मग
700 तुला दे ना, कमरा खालचाच वापर आहे ना.
हा
700 देतोय ना, काम तो दे ना.
हा बरं,
बरं काढ काढ कपडे काढ.
याचं करते मी बरोबर. हा कोण बोली काय झाली?
काय
कमरापासून खाली
आपण मग कमरा पण खालचं काढ ना.
मग घेते ना वर वडून, मला किती टाइम लागणार आहे?
मला नाही बघ कपडे जम, मी कपडे काढूनच.
हा काढा काढा तुम्ही कपडे. हा
तुला माहिती ना किती टाइम लावणार आहे मी. कपडे कुठं तू कधी
द्या ना इकडं, माका द्या, माका द्या.
पॅन्ट काढू का?
हा मग पॅन्ट काढा ना.
फॅन बी नाही पाहिजे तुम्हाला.
नाही नाही, इकडं काय तुम्ही काय मुक्कामी येईल का?
नाही नाही, पण माझा रूम तर आहे.
लॉजिंग आहे काही?
काय नाही तमाखूच पुडी.
हे कशी काय निघाली?
ते 90ला ठेवते ग.
500 लागत काय 90ला?
नाही आता काय उचकी तिथे. तो फोन माझ्यावाला आहे.
असू दे ना बाबा, तसं करावं लागत. काही काही लोक व्हिडिओ काढीत या.
हा हा बरं बरं बरं. त्यात काय नाही सर.
हे काय तू तर म्हणे पैसे नाही 1500.
नाही नाही, पण मग तेवढे मला लागतील ना.
हा?
आपली बोली काय आहे?
काय
जसं बोली परमाणु वागायचं ना.
मग हे काय वागले ना.
हम्म.
चल निघ.
हं?
निघ.
नाही, मी लय करून आलोय मी.
हम्म?
लय वेगळे सगळं करून.
लगेला नाही पाठवते तुला.
मग?
मुतूच तर मारील भो.
का बरं?
हा.
का बरं?
का बरं म्हणजे?
पैसे घेतले ना तू?
मग पैसे घेतले मग काय?
आटेप ना मग.
मग तू तर म्हणला का मी माझ्याजवळ पैसे नाही, माझ्या 500चे नाम काही तम काही.
का? पैसे भेटले ना तुला?
मग 1500. हा.
हा, 15 भेटले ना तुला.
मग काय?
आटेप.
काय बोली झाली?
का?
कमरापासून खाली.
पण ते ते 700च खाली, 700च खाली.
मग इकडं कुठं वर चापायला चाललं? मग?
आता 1500 भेटले ना तुला?
मग 1500 भेटले म्हणून काय झालं? जी बोली झाली ती बोली, बोलीला बाद नाही लावायची.
अबा 1500 मध्ये तू बनली ओपन आहे सगळं.
नाही नाही, आता नाही मी ओपन होणार.
ओपन आहे आटेप.
हा हा.
नाही नाही, मी बलजाटी करीन.
कशी काय बळदाटी करशील?
अबा अबा मी बलजाटी करीन बघा.
थांब गं, मला याच्या का पाहू दे. काय?
मा हा.
कशी काय बळदाटी करशील? कशी काय?
म्हणजे तू का धमकी देते का येऊन?
हं? मग कशी काय बळदाटी करशील?
हे!
चल बाय बाहेर.
हा?
बाहेर.
आणि मग पैसे दे मग माय.
बाहेर.
पैसे दे.
चल बाहेर.
पैसे दे.
बाहेर.
मोबाईल दे, पाकिट दे.
बाहेर म्हणले.
हा.
चल होय बाहेर.
आता अबे मी सगळं सगळं गावात सांग बघ.
बाहेर होय. या बाय अजून बांबू मोडी ना.
हा.
बाहेर.
लागलं त्याला त्याला.
मग लागलं नाही वय बाहेर नाही ठेशीन असा धरून ठेसू का ठेसू?
ए बाबू.
चाल वय बाहेर.
बरं मी काय म्हणतो, कपडे दे, मी जातो लागलो.
हम्म. कपडे काला दे, काला कपडे दे.
मासं जाऊ काय?
मी काय म्हणते, तुझं आणि माझं बोलणं काय झालं?
काय?
1500 रुपयात मी ओपन कार्यक्रम करून देईन.
हा.
काय म्हणलं मला?
म्हणलं मग आपण मग आपली पुरी कामावर.
पाच 700चे माझ्याजवळ. 700चे माझ्याजवळ. मध्ये आल्यावर काय केलं? 500चे वर हात लावायची बोली होती का? मग कस काय मला वर टच केलं? पैसे वाढले का नाही वाढले? झाले ना 1500 कंप्लीट. आणि मग आता कार्यक्रम करायला अजून 1000 लागतील.
मग आता मग 15,000 आटप ना. हे असं या बाय, तू अत्याचारपणा चाललाय.
अत्याचार कस काय?
आता हजार पैसे कुठे एवढे?
ठेशीन धरून ठेशीन.
हा? मग आता पैसे कुठे एवढे?
म्हणजे कोणाला करतो फोन?
फोन दे बरं, मी फोन तरी करू पाहत. बाबरावला तू पैसे टाकतो का?
काय करतो फोन? तू इडून जाऊन दाखव बच्चूराम, तो का पाहते मग मी.
या नळ्या का नळ्या, या नळ्या अशा गुडघे फोडीन. हा.
हॅलो बाबूराव, काय कर, अर्जंट 1000 रुपये मारणार आहे मला. अरे मी लय संकटात, इतकं संकटात आहे ना. अरे मी जर सांगितलं ना, सांगितलं तर तू सगळं गावभर करशील ना, ते सांगायच्या गोष्टी नाही.
सांगितलं ना त्या बाय खालून दांडा घालीन. तुला काय वाटलं?
अरे दे ना बाबा, दे ना, तुला पाय पडू का? अरे दे ना, तुला मी आता 1000 दे, तुला मी संध्याकाळी 2000 देतो बाबा.
सांगू नको काय झालं नाही त्या बाय.
अरे ते नाही का आपलं ते
हम्म.
ते गजरा.
नाव घेतलंच का? घेतलंच?
नाही नाही, ते मा बायकोला डोक्याची गजरी लागते, डोक्याची गजरी, डोक्याची गजरी नाही का?
घेतलं का नाव? घेतलं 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 ना? घेतलं ना? घेतलंच का नाव?
नाही म्हणतो.
मग नाही म्हणतो ना, मग मी काय करू? मी काय करू? काय करू मग?
ये बाबा,
मी काय करू मग?
पाठीत किती मार, पण तिचो नको मारू.
का म्हणून तेच लय उड्या मारित होतो ना.
ये बाबू.
हम्म? देशील का नाही 1000 रुपयाचं काय? दे इकडे मोबाईल.
पैसे नाही माग मी.
पैसेच नाही तर कुठून पैसे घेऊन येईन, कपडे घेऊन जाय जाय. आवाज करीतो, आवाज करीतो, आवाज करीतो, करीतो आवाज.
नाही नाही,
मग चाल निघ, निघ मग.
कपडे दे ना माझे, काम झाले कपडे.
भेटणार नाही कपडे, कपडे भेटणार नाही, भेटणार नाही कपडे.
बाबू
चाल निघ. 1500ची बोली करतो, 700चा रेट तोडितो. वर हात लावायचं नाही कमरापासून खाली तर वर हात लावितो. म्हणतो तो तुला पैसे दिले ना तो का आला पॅन्ट ते?
पॅन्ट तरी दे,
ही पॅन्ट नाही का? ही पॅन्ट नाही आहे का नाही?
फाटकी बोचो बोचो फाटकी.
त्याच्यातच घाली ते ना दांडा. चाल वय बाहेर. निघ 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 निघ.
फोन तर दे.
कोण नाही भेटणार, चाल निघ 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 निघ.
अरे मला घरी बायको विचारीन, बायको विचारी फोन काय केला, कपडे काय केले.
ते तिकडे सांग, सांगच रे जवळ गेलता जाय जाय निघ निघ का घालू दांडा बा मागून तो वाले.
हा मला एक ड्रेस आहे डावळा.
इकडे चालला होता दांडा घालायला. चाल निघ, माग पाहू नको, पळ पुढं. इकडं आला होता रेट तोडायला. अरे वा अरे वा.
काय रे शिरप्या,
का
तू का अंडर पॅन्ट हिंडून राहिला? हा हा
काय कर, बस तुला सांगा.
अरे पण हे असा अवतार काय?
अरे खुश झालो, खुश लय आज.
हा
मी काय म्हणतो, एक हजाराचं काम करतो का आपलं? हजाराचं
काला
लागत आहे,
आधी मला सांग,
गजरी का जायचं मला.
मी फोन पे मारून देईल बा.
फोन पण कॅश लागत.
आणि मग हे असं नागडं उघडं?
मी जाऊन आलो एकदा.
हा?
एकदा जाऊन आलो.
खरं? मला जायचं होतं रे.
नाही तर जायच.
हां.
इतकं खुश केलं, इतकं खुश केलं, दिल खुश झालो, दिल खुश.
हां. पाहिजे तसं.
पाहिजे तसं डायरेक्ट ओपन.
आईला आवलंय भारी रे.
Direct open.
लांबलंच काही एकदम गोरी गोरी.
आणि अशी मजा घेते ती.
हां.
मग आपण इथून सुरू करते.
ये. मग मी जाऊन येतो.
इथून मजा घेत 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 आहे ना.
हां.
इथं तर लय लय खेळ करते, इतका खेळ करते.
हां.
तेव्हा 15-20 मिनिटं जसं खेळतच राहते.
खरं?
<laughs>
<laughs> ए, पण ती घरीच आहे का आता?
मी काय म्हणतो, मला हजार त्यांना मला एकदा जायचं त्यांना.
मला जाऊन येऊ दे, थांब आधी.
अरे मला ते नाही, तू जाय ना नंतर.
अरे आता तो सांगितल्यापासून मला नाहीच उडी उडी पडली आता.
परत तू आहे ना, मला कपडेच सुद्धा नाही राहिले.
हं. हां? मग काय केले?
पॅन्ट आहे ना पॅन्ट, ती गेर वाढून गेली डायरेक्ट ओलीच.
हां. थू.
म्हणजे तो अख्खी तेलकट तुलकट होऊन गेली.
आणि तेल कट तिच्या काय टाकी तेल आहे? हं?
ती म्हणे, मी ती म्हणा मी धुवून देते.
हां हां.
परत आले का मग तुमची पॅन्ट घेऊन जा.
आणि मग तू असंच आहे या कपड्यानं
नाही नाही, कपडे होते ना, तिने का कपडे उतरवले ना.
करायला?
नाही नाही, आता पहिला मोसम आहे, तसेच कपडे होते ना अंगात.
हां? हा.
बरं तुला इतकी हौस, इतकी हौस ना, एक तास झाला तुझी हौस आवरण.
हं. हा, मग मी जातो.
ऐक ना, बस ना, चार बाऱ्या झाल्या, चार बाऱ्या तरी तुम्हाला आवरण.
एक खोटी चार बार.
अजून अजून एकदा, अजून एकदा, अजून एकदा, अजून एकदा. तिला काय पटलं असेल, मी मला मग एवढी माझी हौस झाली नाही त्याच्यामुळे ना शर्ट फाम गाय गायचा तोडला मी.
हं. आणि स्वस्त असेल का रे?
स्वस्त आहे.
किती?
700-800 रुपये गंमत. 700 रुपये 7 तास.
खरं? मी जातो.
7 तास.
मी 8 तास जातो, 800 रुपये देतो.
800 रुपये झाला.
हां, असं 800 काय?
असं दे ना मला हातात, मी येतो.
तुला पैसे लागतील.
पैसे दे ना.
आणि ते देशील का आपण?
उद्या देतो तुला पैसे.
पाय बरं का.
हा दे पैसे.
किती 500 देऊ?
हजार दे. 15 दे.
हा?
15.
आता तो पैसे पाहिला का लागला पैसे मागायला.
मला उद्याच.
हे बघ, तू 1000 म्हणला ना.
अरे मला उद्याचं जास्त घ्यायचं आहे, उद्याचं आहे मी.
बरं मग नाश्ता पाणी कर.
हां हां दे, बस बस बस.
हा? आणि ती घरीच आहे ना पण?
मी काय म्हणतो, पुरी मजा करा, 5-6 तास काय हटू नको.
हा. हायला, पण ते कपडे जर पार एवढे गिरबाडलेत तर आता मी तर म्हातारा माझे पण.
नाही नाही नाही, कपडे घालतो तर ती म्हणे मी धुवून देते.
हा? असं?
साबण आणून देतो, नाही म्हणली ती म्हणे एवढं पण सात गमत खायचं स्वतः रूम तिथं आहे.
असं?
सगळे सगळी मजा आहे एकदम.
जाऊ मग.
जाय जाय लवकर.
हा?
हां आता मी काय करतो, इथे नवे कपडे घेतो.
हायला. ते ते तिच्याकडे
कोणते? हा ते फेक कोण द्यायचं नाही, लय माग केलं.
खरं?
नवा ड्रेस घेतो मी.
आणि मग मला नवे घ्यायला लागतील का?
नाही.
हं?
तू ना एक काम करायचं, ते कपडे साईडला काढून ठेव.
आणि तो काढले नव्हते?
काढले ना तू म्हणून ते मागले ना.
हा, त्याच्या आईचं, तू तुझ्यासारखा बावळट तूच आहे.
जाय जाय लवकर.
मग जाऊ का?
हाय करीच.
बरं.
बरोबर, आपले आपले पैसे आपल्याला मिळाले, पण ते गेले कपडे आणि मोबाईल. तर आता बायकोला सांगतो, मला चोरट्याने लुटलं, मोबाईल कपडे काढून घेतले. त्याला विलाज नाही ना, तर घरी काय सांगणार आहे मी? चप्पलही नाही.
शिरपतरावचा दिला बाई बोंगळाच पाठवून. अजून एखादं गिराईक आलं तर बरं होईल. मला ना हे गावातले गिराईकच नको बाय, कवडी चुंबक डोक्याला वैताग.
मग काय चाललंय?
काय नाही, बसले.
हां, मग आज कोणी
हम्म?
कोणी आलं तर इथं?
तुम्ही माझे गिराईक मोजायला आले का? तुम्ही जे काम घेऊन आले ते बोला.
नाही. माझं एक काम होतं थोडं.
मग?
मग किती पैसे लागत?
1500 रुपये.
किती?
1500, 1500.
मला तर 700च म्हणलं.
कोण म्हणलाय?
म्हणलं एक जण असा मित्र मग.
700 काय?
700 रुपयातच होतं आहे सगळं.
700 रुपयात होतंय सगळं. आणि किती टाइम म्हणला?
7 टाईम.
7 तास? 7 तास 700 रुपयात? ते का काय उखळात बुचकाळून ठेवायचंय काय?
मग काय करायचं? काही बुडावल्यावर काही वर आड्याला टांगायचे का?
मग ते 7 तास ठेवायचंय काय मध्ये? 7 तास कोणच्यानं सांगितलं तुला? हुमण्या वाहनाचा तो.
मग 7 तास म्हणजे 7 वेळेस बुवा असं.
ते 700 बितशे नाही भाऊ, नाट लावायचं काम करू नको. 1500 रुपये, 1500 रुपये.
आईला पण मग आता जीवाची हौस करणंही गरजेचं आहे.
1500 म्हणजे पार इडून सुरुवात झाल्या
हां हां, अरे वा, मग भारी काम आहे.
पार इथपर्यंत.
चल मग, चल ओपन चल.
हां, ते बी ओपन. 1500 का?
देतो ना मध्ये गेल्यावर.
1500 ना? चला मध्ये.
चल.
1500 भेटणार आहे, याच्याच्याने काय होणार आहे बाय? याचा जीव चालला गुडघ्यावर हात टेकून मध्ये आला. चला वा मध्ये.
आता मध्ये नाही तर काय बाहेर आहे मी.
द्या चला 1500.
तिथं मांडी घातली, मला वाटलं लगेच सुरुवात आहे का?
1500 दिले का? काय हुंड्यात आला काय बायकोच्या लग्नामध्ये? हे
नाही नाही, पण मला कसं वाटलं ते असंच तंगड्यावर केलं.
हं हं, लगेच चालू झाला कार्यक्रम. 1500 का आला?
देतो ना मग.
दे पटकन. लगेच झाला कार्यक्रम चालू.
आता पटकन काय आणि झटकन काय? मी का काही
द्या हो तुम्ही, नका टाइमपास करू, अजून लय गिराईक करायची.
म्हणजे
फार बोर झाले. एक तरणा भांडी येईना आज.
तरणे काला हे पिकलेले आंबेच. 1500.
काय खुश झाल्या बक्षीस देशान का नाही?
देईल ना 100 रुपये.
खुश झाल्या?
हां, मग खुश झाले आता. ही 1500च खुश करणार आहेत ना. हां.
काढा कपडे काढा.
कपडे काढायला लावचे.
तुम्ही तर म्हणते कपडे काढून करायचं का तसंच करायचं?
कसं करू?
आता 1500त पूर्ण ओपन आहे.
ओपन आहे ना?
मी बी आणि तुम्ही बी.
खरं?
हा.
बरं.
मग द्या, द्या.
ते आहे ना.
हीच ती जागा, इकडं चांगल्या चांगल्यांच्या टोप्या उतरात्या.
हां.
हीच ती जागा, चांगल्या चांगल्यांच्या टोप्या इडच उतरात्या.
असं आहे का?
पागोटे टोप्या. मग बायको नाही काय?
हं?
बायको नाही?
बायको असती मग काल एवढे कुटाने असते.
लईच अवघड. मोबाईल बी वाटत.
मोबाईल आहे, साधा आहे.
हा ना.
हं. ही काढू.
मग चड्डी काढावं लागल ना. चड्डी लागल ना. वा. कुस्ती खेळायची आहे काय?
हा, मग कुस्तीच आहे ना ती.
हं?
कुस्तीच आहे ती.
हा.
त्याच्यात काही नाही.
नाही ना?
खिशात नाही काही.
नाही का?
हं.
पैसे होते ना शर्टाच्या खिशात? नाही हो, दिसले नाही मला.
नेहरूला खिसे किती राहते माहिती आहे का? त्यांच्या खिशात आहे त्यांच्या.
हा का? किती हो?
काय 5,000.
पैसे? 5,000. आज तुम्हाला खुशच करते मी 2-4 घंटे.
नाही नाही, पण त्या पैशांचं काय मी 1500 दिले ना.
अहो, मी खुश करते ना, तुम्ही काय टेन्शन घेत नाही.
नाही नाही, असं नाही. ते इकडे कायला घेतले पैसे? मी काय म्हणतो, ते पैसे आहे ना ते खिशात ठेवून द्या.
तुम्ही आता 5,000त काही करावं.
नाही नाही, 1500 दिले ना.
तुम्ही एवढं काही करू शकत नाही का पाटील माझ्यासाठी?
नाही नाही, मी करू शकतो, पण मग आता तयारी.
मग मग
हं?
तयारी आहे ना.
खरं?
मग
मग कसं?
बया लगेच तुम्ही घोड्यावर बसू राहिले का काय?
हं? मग कधी? नाही, गोडीवर.
बसा इकडं.
हं? लई नरम आहे का?
आता तुमचे झाले कपडे काढून, आता मी काढीते माझे.
हां, असं का?
हा. मग आता मी काढीते कपडे माझे.
आणि ते का आला?
हम्म.
ते का आला?
काय कार्यक्रम करायचा आहे?
म्हणते.
कार्यक्रम करायचा आहे.
ते 5,000 अधिक ते 1,500 म्हणजे 6,500 रुपये.
हा, आणि मोबाईल बी इडच राहील. चलो निकलो.
हा?
निकलो.
पण ते
पुढं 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 पुढं.
आणि पण मला पैसे फेडू दे ना.
दांडा पाहिला का दांडा? कायची फेडून?
दांड हा इकडे.
मग या काय दांडा काय दाबू का?
नाही, त्याला नको.
मग बाहेर.
मला पैसे फेडू मला.
बाहेर. बाहेर बाहेर.
हा?
हा चल.
पण मी काय म्हणतो, मी पैसे ये.
एका दांड्यात वाकडा तिकडा करीन.
ए बाबा, नाही जाच.
चल बाय बाहेर. चल पळ बाहेर. फुकटात येते इडं आई घालेल. चल निघ निघ. तुला काय करायचं रे या वयामध्ये बाया? चल. वासनात गावऱ्या चालल्या आणि इडं चालला बाई घ्यायला. चाल पळ तिकडं. गावातले गिराईक आले ना तर भोंगळेच करून पाठवणार आहे. हा अख्ख्या गावात मी चर्चा केली आणि या दोन माणसांनी अख्खं गाव नासवलं. हा अख्खं गाव नासवलं. हा तात्या एक आणि हा शिरप्या एक. अख्खं गाव नासवलं आणि अख्ख्या गावात मी चर्चा करून दिली. हिना धंदा चालू केला, हिनी धंदा चालू केला. त्याचे 1500 मिळाले आणि याचे 6.5 मिळाले आणि दोन्ही मोबाईल मिळाले, बिगर कपड्याचे पाठवले. सांगा आता साऱ्या गावाला, मी सांगल साऱ्या गावाला बिगर कपड्याचे गेले इडून म्हणून. आपल्याला नावाची गजराबाई म्हणते. हा.
ऐ, ते पैसे दे माई.
का? कोणते पैसे?
हा? आणि तुला दिले ते.
कोणते पैसे? हा ते पैसे राहिले का अजून माग?
ए ते राव का नाराव का रे, माझ खोटं बोलला गदड्या तू.
खोटं काय?
हा?
खोटं काय?
आपण मला बोंगळ करून पाठवलं.
का बरं?
मग आणि तुलाही तसंच केलं तर.
का बरं? तो झालं नव्हतं का?
अरे सगळं झालं पण सगळं बुचाडून घेतलं ना.
नाही नाही, आपलं कुठे काय उचाडलं?
हा काय?
मा कुठे काय उचाडलं?
आणि मग तू कसं काय अंडर पॅन्ट बरोबर?
ते मागली होती प्लॅन.
बरं एक काम कर, ये दे.
हा ते दे.
काय तेव्हा तडाखा लावेल काय?
या बाय, शांत बस बघ तू.
अरे मग कमीत कमी ते शर्ट राहू दे ना तो.
थांब, उभा राह, जागे उभा राह,
ए नको रे, नको रे, नको रे, शिरप्या नको. आईला.
जागे उभा राह तू, शिस्तीत सांगू तू.
तू मग ऐक ना.
तुला जागे उभा राहता येईन का?
अरे तुला पॅन्ट राहील पण मला कमीत कमी ते शर्ट इथवर येईल ना. आईला शिरप्या.
ओके. आता ये ना, जेवढं आपल्या गावात ग्रुप आहे ना, सगळ्या ग्रुपवरती फुट टाकून देतो. म्हणा तात्या गेला, तात्या जशी दायना झाली.
म्हणजे तू सभ्य झाला का?
सभ्य म्हणजे अरे पण तुमच्या वयामानानं तुम्ही येताय कुठे, जाताय कुठे, तुम्हाला काय आकले आहे का नाही काय?
ते वय जाऊ दे मरू दे. मी काय म्हणतो ऐक ऐक, हे शर्ट आहे ना कम्प्लीट मला गुडघ्यापर्यंत येईल.
हा हा, आणि मी काय करू?
मला शर्ट दे फक्त, शर्ट दे. पैसे घ्या नाही लाज वाटत दे.
अबाय अबाय मारायचं नाही बघ, मी फुटवारे करीत तुझ्यावर,
ते ते मला शर्ट ते काढून आधी.
फुटवारे करी फुटो सगळे टोटल.
अरे तू दादागिरीच रे.
तुला जर वर मला 1000 रुपये द्यायचे असते तर मी फुटू लगेच करतो डिलीट. ते सगळ्या पोरांच्या ग्रुपवर टाकून देतो.
तुझ्या पोराच्या ग्रुपवर टाकू टाकू फोटो टाकू हा?
अरे जरा.
टाकू हा, टाकू फोटो.
अरे तुझा मित्र आहे कमीत कमी.
नाही, मित्र असू दे ना.
मग?
टाकू का ग्रुपला? अजून हजार देशील का नाही मला घरी?
अरे 6,500 होते माकीच्या.
हा, काय गेले? मी एवढं काय द्यायचे? सातशे घेतील.
अरे घेतले बाबा बुचाडून, आता काय करतो, मोबाईल आणि कपडे बिन सगळं.
नाही बाई, तुला कपडे देईन.
हां.
पण मग एक कपड्याचे 2000 आणि माई 1000.
अरे तू शर्ट तर दे फक्त, मग तुला सगळं देतो मी.
असे असे मी तुला आहे ना, तुला मी असे तू मला 3000 दिले तर तुला शर्ट देईन, नाही तर तसं तसं नाही त्याला फोन
हं. नाही नाही, मला आहे ना अगोदर नुसत्या शर्टावर का होईना, मला घरी जाऊ दे.
येतो गेला, त्याचा काय फरक पडला?
कसं असं आणि गावातून जायचं, आपलं घर या कडायचं त्या कडाला.
हं? अरे बा. शर्ट कस काय घेता?
हम्म.
शर्ट कस काय घेतला?
तुला काय बोल
नाही, तो पैसे दिले ना.
तुझ्या बापानं बँकेत पैसे टाकेले होते.
लगेच दुकानामध्ये गेलो आणि लगेच शर्टच घेऊन घेतो.
म्हणजे आणि तू काय म्हणला होता?
पॅन्ट शर्ट आला. धर धर.
पैसे काय लागा म्हणला होता तू?
हं?
माझ्याकडून घेतले तेव्हा. हं?
घाल बा तू काय तू एवढं. याला तुला लांब वाजाय तुला.
ते जाऊ दे लांब हो नाही तर आखूड हो, पण मला हे काया झाकणं घरीची गाडवा.
इथं जाक ना गरजेची तुला.
मग.
तर उगाच मित्र आहे म्हणून तुला दिले.
हं? आता डोक्याला का काही गुंडाळीत नाही मी.
पण आतून तुला जर एखाद्यानं पाहिलं काय आहे का काय म्हणून.
कुठं?
आतून.
ते मरू दे, जाऊ दे. हे बघ, आता हे काम झालं, डोक्याचंही झालं.
आणि कोणी गावानं जर विचारलं का पॅन्ट काय केली म्हणा, मला ना झालंय मुळ्यात, पॅन्ट काय घालता येत लुंगी म्हणा आतून.
हां. नाही. हा, अशी काहीतरी खोटं नाटक करून आपल्याला ते.
हा, चल.
चल.
चल पण.
इकून चालतो का?
हा चला, तर कवरी पाहतो.
चल.